नमस्कार, KG news India मराठीमध्ये स्वागत आहे. संस्कृती हॉस्पिटलमध्ये शाहिद विटेकर यांचा नेट परीक्षेत मिळालेल्या यशाबद्दल सत्कार करण्यात आला. शाहिद विटेकर यांचे वडील खादीर बापू विटेकर हे सधन शेतकरी आहेत. त्यांच्या मार्गदर्शनात त्यांचा मुलगा शाहिद हा नेहमीच त्यांना साथ द्यायचा. त्यांचा प्रत्येक गोष्टी तू ऐकायचा. त्यांनी दिलेल्या शिकवणीमुळे व त्यांच्या अपार मेहनतीमुळे शाहिदला प्रेरणा साकार करण्यासाठी त्यांनी नेट परीक्षेत यश मिळवून डॉक्टर होणार अशी त्यांनी बोलून दाखवले. यावेळी सोनपेठची माजी नगराध्यक्ष सुहास काळे साहेब यांच्या हस्ते शाहीचा सत्कार करण्यात आला व त्याचा पालखीचा व अभिनंदन करण्यात आले. नगर परिषद माजी ऑफिस सुप्रिटेंडेंट श्री नागनाथ आप्पा कोठुळे साहेब हे उपस्थित होते. पॉलिटिकल स्पीकर प्रेमाकर कोटोळे हे देखील उपस्थित होते.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.